नमस्कार, Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मार्केट सारखे मिळणारे घरच्या घरी मोमोज आणि चटणी बनवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले मोमोज अगदी मार्केटमध्ये मिळतात त्या प्रकारेच झालेले आहेत, हे पहा. आणि चटणीसुद्धा अगदी लालेलाल अशी झालेली आहे. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये मार्केटमध्ये मिळणारी आणि आपण घरी बनवलेली चटणीसुद्धा दाखवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर आज आपण अगदी स्पेशल असा एक पदार्थ बनवणार आहोत. तर तो आपण घरात बनवणं नेहमीच टाळतो आणि आपल्याला तो बाहेरच खाणं आवडतं. तर हा पदार्थ चॅनलवर कमेंटसुद्धा आलेली होती की मोमोज बनवा असं. तर खूप दिवसापासून हा पेंडिंग राहिलेली होती, तर आज आपण ती बनवणार आहोत. अगदी मोमोज सोबतच आपण चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर इथे तुम्हाला ज्या आवडतील त्या तुम्हाला भाज्या घ्यायच्या आहेत. इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे आणि कोबी घेतलेला आहे, कांदा आहे, कांद्याची पात घेतलेली आहे, आलं घेतलेलं आहे आणि लसूण हे मी सर्व बारीक करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही तुम्ही आणि त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घालून घेते. मी लसूण घालून घेतलेला आहे, आलं हे परतून घेऊया. लसूण आणि आलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये मी कांदा घालून घेते. आता आपण गाजर घालून घेऊया. तुम्ही हे सर्व किसून सुद्धा घेऊ शकता, मी कट करून घेतलेला आहे. आता कोबी घालून घेऊया, शिमला मिरची हे छान मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. गॅस फुलच ठेवायचा आहे. तर हे पहा, आपलं दोन ते तीन मिनिटं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक चमचा सोया सॉस घालणार आहे. तर हा अगदी ऑप्शनल आहे, पण याने चव खूप छान येते. आणि हा गार्लिक चिली सॉस आहे, तर तो सुद्धा आपण अगदी एक चमचा घालणार आहे. हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण कांद्याची पात घालून घेऊया.
यामध्ये आता जर अग तुम्ही सॉसेस घातले तर मिठाचं प्रमाण तुम्ही जे घालता ते कमी करायचं आहे, कारण सॉसेसमध्ये जास्तीचं मीठ असतं. इथे मी हिरवी मिरची घातलेली नाहीये, तर एक हिरवी मिरची घालते म्हणजे तिखटपणासाठी. इथे हे आपलं स्टफिंग झालेलं आहे. आता मी यामध्ये अगदी थोडंसं थोडंसं पनीर घेतलेलं आहे आणि ते यामध्ये किसून घालते. पण घेऊया. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता मी गॅस बंद केलेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये हे काढून घेऊया. तर हे पहा, आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण दीड वाटी मैदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेते आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालून हे छान मळून घेऊया. तर हे पहा, आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून आता आपण हे झाकण ठेवून साईडला ठेवूया. तर घेऊया. इथे मी हे चार टोमॅटो घेतलेले आहेत, आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे आणि ह्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत. ही बेडगी मिरची आहे, मिरची आहे हे पहा, ह्या मी तीन घेतलेल्या आहेत. तर इथे मी हे टोमॅटो घेतलेले आहेत, तर त्याचं असं हे वरचं हे काढून घ्यायचं आहे आणि याला अशा ह्या चार चिरा द्यायच्या आहेत अशा प्रकारे, म्हणजे हे पटकन शिजले जातील आणि आपल्याला ही साल पण काढायला बरं होईल. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये हे टोमॅटो, आलं आणि लसूण घातलेलं आहे आणि ह्या मिरच्या घातलेल्या आहेत. मीठ घालते, अगदी थोडंच घातलेलं आहे. आणि आता हे मी गॅसवर बॉईल करून घेणार आहे. तर हे पहा, इथे तुम्ही कुकरमध्ये टाकून एक शिट्टीसुद्धा घेऊ शकता. तर आता आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. तर हे पहा, पाच ते सात मिनिटं झालेले आहेत आणि हे पहा आपले टोमॅटोसुद्धा शिजलेले आहेत, याची सालं निघायला सुरुवात झालेली आहे. तर आता गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. तर हे पहा, आता ह्या टोमॅटोवरची साल आपण अशी काढून घेणार आहेत. तर हे तर इथे आपली हे चटणी थंड झालेली आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये आपण हे बॉईल करतानाच यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ आपल्याला घालायचं आहे आणि एक चमचा साखर घालायची आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर ही पहा, इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली चटणी किती सुंदर अशी झालेली आहे, हे पहा. तर तुम्हाला मी इथे आपण ही घरी बनवलेली आणि जी मार्केटमध्ये मिळते ती चटणी यामध्ये सुद्धा फरक दाखवते. तर ही पहा, ही बाजारामध्ये मिळणारी चटणी आहे. तर तुम्ही पाहू शकता की आपण जी बनवलेली आहे चटणी तिला किती सुंदर असा छान कलर असा आलेला आहे, हे पहा. आणि ही बाजारात मिळणारी चटणी आहे. यामध्ये किती सारे प्रिझर्वेटिव्ह वापरलेले असतात. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरी अशी चटणी नक्की बनवून पहा. चला, मध्ये मी ब्लॅक पेपर टाकायला विसरली होती, तर हे थोडंसं अगदी टाकते, कारण यामध्ये मी हिरवी मिरची सुद्धा टाकलेली आहे आणि अगदी तिखट होऊ नये म्हणून, पण ब्लॅक पेपरनी ह्याला चव खूपच छान अशी येते. आपला आटा सुद्धा झालेला आहे, हे पहा, घेऊया. तर हे पहा, इथे मी हा एक गोळा काढून घेतलेला आहे आणि दुसरा झाकून ठेवते आणि याचे सारखे असे आपण गोळे करून घेऊया, म्हणजे आपले मोमोज एकसारखे येतील. तर हे पहा, अशा प्रकारे आपण बनवून घेतलेले आहेत. त्यापैकी आपण एक गोळा घेणार आहेत आणि हा असा लाटून घेऊया. तर हे पहा, आपली ही गोल अशी पुरी लाटून झाले किंवा एखादं काही कटर घेऊन हा कट करून घ्यायचा आहे. याचं कारण असं आहे की ही जर आपली साईडची बॉर्डर आहे ही जर जाड असेल तर आपला मोमोज साईडला असा, अ, दाटसर होतो किंवा तो कडक होण्याची शक्यता असते. म्हणून अशा प्रकारे आपण हा जी साईडची बॉर्डर आहे ती याने काय होणार, हा गोल तर येणारच, पण साईडची बॉर्डर आपली जी कमी जास्त अशी असते, पातळ किंवा जाडसर होते, तशी होणार नाही. हे पहा इथे अशा प्रकारे. तर हे पहा, आता आपण यामध्ये स्टफिंग भरून घेणार आहेत. आता तुम्ही यामध्ये किती साईजचे छोटे मोठे बनवता त्या प्रकारे तुम्ही हे स्टफिंग टाकू शकता. तर आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, असं आपण जसं सेंटरला घेतो तसं हे करून ही शेवटची बाजू बंद करून घ्यायची आहे. ही पहा, इथे ही बंद करून घ्यायची आहे आणि ही जी साईड आहे हे पहा, ही साईड आहे ती अशी प्लेट जशी आपण अशी दुमडतो तशी करून घ्यायची आहे. हे पहा, हे पहा अशा प्रकारे ही दुमडून घ्यायची आहे आणि जी आपल्या समोरची आहे ती तशीच ठेवायची आहे. हे पहा, आता इथे तुम्ही तुम्हाला हवा तो शेप किंवा ह-, हव्या त्या डिझाईनने बनवू शकता. हे पहा, असं हे दुमडत जायचं आहे. तर हे पहा, अगदी सुंदर असा आपला मोमोज तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि आता त्यामध्ये हे मोमोज स्टीम करायला ठेवूया. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हे होऊन जातात. झाकण ठेवूया. तर हे पहा, आपले सात मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपले मोमोज किती छान असे तयार झालेले आहेत. हे पहा, सुद्धा दाखवते. हे पहा, तर याचं स्टफिंग सुद्धा तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं झालेलं आहे. हे पहा, रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि अशाच हटके आणि युनिक रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.